लखीमपूरमधली घटना, हथरसमधला प्रकार, बेरोजगारी आणि कायदा सुव्यवस्था या चार मुद्द्यांवर विरोधकांनी योगींना घेरलं होतं. पण तरी नेमकं असं काय झालं की ज्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये योगींनी नवा इतिहास घडवला? लखीमपूरमध्ये भाजप उमेदवारांना किती मतं मिळाली, पाहूयात हा रिपोर्ट. ज्या लखीमपूरमध्ये भाजपच्या मंत्र्यांच्या मुलानं शेतकऱ्यांवर गाडी चालवण्याचे आरोप झाले तिथे भाजपला मोठं यश मिळालंय. लखीमपूर खिरी या भागात एकूण आठ विधानसभा मतदारसंघ होते. या आठही जागांवर भाजप जिंकून आली आहे. हिंदुत्व, राम मंदिर, बेरोजगारी, कायदा सुव्यवस्था आणि शेतकरी हे पाच मुद्दे युपीच्या निवडणुकीत सगळ्यात महत्त्वाचे होते. बेरोजगारी आणि शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर बोलताना काँग्रेसनं सॉफ्ट हिंदुत्व सुद्धा अंगीकारलं. प्रियांका गांधींनी कपाळी भंडारा लावून अनेक सभा केल्या आणि त्या सभांमधून मूलभूत प्रश्नांकडे बोटही दाखवलं. मात्र विरोधकांचे सर्व मुद्दे झुगारत उत्तर प्रदेशच्या जनतेनं योगी आदित्यनाथांना कौल दिलाय. योगी आदित्यनाथांचा विजय भाजपमध्ये त्यांची प्रतिमा आणि वजन वाढवणारा ठरलाय. उत्तर प्रदेशात गेल्या सदतीस वर्षांपासून एकाही पक्षाला दुसऱ्यांदा सत्ता राखणं जमलं नव्हतं. ते काम योगींच्या नेतृत्वात झालंय. दोन हजार सतरा मध्ये मध्य प्रदेशच्या निवडणुकीत मंदसौरमध्ये शेतकऱ्यांवरचा गोळीबार मुद्दा बनला होता. निकालावेळी शिवराज सिंग चौहानांना सत्ता गमवावी लागली. नंतर राजस्थानच्या निवडणुकीतही तत्कालीन मुख्यमंत्री वसुंधरा राजेंविरोधात रोष होता. मोदी तुझसे बैर नहीं पण वसुंधरा तेरी खैर नहीं असं म्हणत तिथेही भाजपच्या वसुंधरा राजेंना लोकांनी नाकारलं. मात्र उत्तर प्रदेशात हथरस आणि लखीमपूर सारख्या घटना होऊनही तिथे योगी आदित्यनाथांनी सत्तेत वापसी केली. त्यामुळे दोन हजार चोवीस साठी भाजप आणि योगी आदित्यनाथ दोघांसाठी हा निकाल अनेक अर्थांनी महत्त्वाचा आहे.
उसी का आशीर्वाद उन्हें प्रदेश की जनता।
Bureau report, T V nine Marathi.
एक बार योगी जी की तालियों के गड़गड़ाहट से स्वागत करिए मित्रों।